यांच्या प्रचार सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे आदरणीय खासदार ज्यांनी आताच आपल्याला संबोधलं ते खासदार संजयजी देशमुख विजयरावजी चव्हाण डॉक्टर नदीम साहेब रंगरावजी काळे प्रवीणजी शिंदे वर्षाताई निगम अनुकुलजी चव्हाण राहुल भाऊ असतील व्यासपीठावरील सर्व मान्यवर पत्रकार बांधव आपण सगळेच तर तेर फार जास्त वेळ बोलणार नाही कारण शरद भाऊनी सांगितलं येताना आधी रॅली करू भाषणाला कमी वेळ बोललं तरी चालत कारण लोकांचं ठरलंय तुतारी वाजवायची घड्याळ बल पाण्याचंय हे लोकांचं आता ठरलंय विशेषतः या भूमीत आल्यानंतर हरितक्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांना त्याची आठवण आल्याशिवाय राहत नाही आणि उष्मागराजांची कविता होती पन्नाशीची उमर गाठली अभिवादन मजा करू नका मीच बिनमी हात जोडून वाट वाकडी धरू नका त्या कवितेची ओळख विधानसभा मतदारसंघामध्ये फार लागू होते सूर्य कुळाचा दिव्य वारसा प्रिय पुत्रांनो तुम्हा मिळेल सूर्य कुळाचा दिव्य वारसा प्रिय पुत्रांनो तुम्हा मिळेल अंधाराचे करून पूजन व्रत फुगडांचे भरू नका आणि जे या मतदार संघामध्ये झालं म्हणजे गेल्या वेळी दोन हजार एकोणीस ला एका युवकाला संधी देत असताना त्या युवकाच्या पाठीमागे असणाऱ्या आजने शरद चंद्रजी पवार साहेबांच्या फोटो कडे बघून आजने शरद चंद्रजी पवार साहेबांच्या उद्दिष्टांवर त्यांच्या ध्येय धोरणांवर विश्वास ठेवून आपण सगळ्यांनी संधी दिली पण दोन जुलै दोन हजार तेवीस ला पक्षामध्ये उभी फूट पडली याच कारण काय नेमकी फूट का पडली म्हणजे गुलाबी जॅकेट वली येऊन गेले का नाही गेले गुलाबी पोस्टर लागली का नाही लागली जेव्हा हा गुलाबी रंग आला तेव्हा हा गुलाबी रंग नेमकं झाकतोय का म्हणजे गद्दारीचा काळा डाग हा गुलाबी रंगाने झाकला जात नाही ही काळ्या दगडावरची वेग आहे कारण सत्तावीस जूनला मान्य पंतप्रधान भोपाळमध्ये सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याविषयी बोलले आणि घाईघाईनी गुलाबी जाकिटवाले साहेबांचं बोट सोडून भारतीय जनता पक्षाच्या मांडीवर जाऊन बसले आणि जेव्हा हे झालं हो तेव्हा त्यांनी सांगितलं ही विकासाची भूमिका आहे विकासासाठी हे गेले आणि मग मगाशी कराळे सरांनी सांगितलं कराळे सरांनी जेव्हा सांगितलं विकासासाठी जर हे गेले असतील तर गेल्या दोन अडीच वर्षामध्ये महाराष्ट्रातून युवकांच्या हातात कोणता रोजगार हिरावून घेणारा टाका गेला वेदांता पॉस्कॉन गेला बल्क ड्रक पार्क गेला, गेला। पुसदच्या माननीय लोकप्रतिनिधींना मला विचारायचंय जर आपण विकासासाठी गेला होता तर पुसदच्या तरुणांसाठीचा एकतरी रोजगाराचा प्रकल्प आपण पुसद मध्ये आणलात का आणला मग कुठल्या नेमक्या विकासासाठी म्हणजे आज वेगवेगळ्या योजनांचा सा उल्लेख झाला जेव्हा वेगवेगळ्या योजनांचा सा उल्लेख झाला एवढं मोठ्या संख्येने माता भगिने माझ्या माता भगिने हुशार आहेत कारण आपल्या सगळ्यांना माहितीये लोकसभेला मतांची झाली कडकी तेव्हा विधानसभेच्या आधी दोन महिने बहीण झाली होती लाडक पर गंबर चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई बात तो हुई थी पंद्रह लाख की पंद्रह सौ में कैसे सिमट गई इसके भाई दादा भाऊ इसके भाई दादा भाऊ ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके आपको तो गद्दारी के लिए पचास खोके और लाडली बहना सिर्फ पंद्रह में होगी पण एकत असते एका बाजारात साधा माणूस बसलेला असतो तर साध्या माणसाला पोटापुरतं खायला अन्न असतं पोटपुरतं खिशात गोष्ट असतील पोटपुरती खिशात गोष्टी असतात आणि त्याला एक जण येतो आणि समोरून योजना योजना। सरकार नावाचा माणूस येतो तो त्याला समोरून चित्र दाखवतो बघा तुमच्यासाठी ही योजना आणली तुमच्यासाठी ती योजना आणली तुमच्यासाठी ती योजना आणली नुसत्या योजनाच योजना कारण महायुती सरकारनं तुमच्या माझ्या खिशातले सातशे कोटी रुपये खर्च केले फक्त योजनांच्या जाहिरातीसाठी पंधरा दिवसात पंधरा <m> दिवसात <Caitlin -Catsun> <t speech Iron -Catsun> सातशे कोटी रुपये खर्च केले जे तुमच्या माझ्या खिशातले होते आणि हे पैसे खर्च केल्यानंतर सांगितलं बघा तुमच्यासाठी योजना आणली माणूस बसलेला असतो माणूस बस भिरभिऱ्या नजरेने बघत राहतो ही योजना वय ती योजना वय ती योजना वय आणि मागून दहा हाताने त्याची खिशे रिकामे करतोय एक जण चप्पल काढून नेते एक जण गळ्यातली चेन काढून नेते तिसरा किशा खास घालतोय किशाच पटमा मारतोय आणि ही परिस्थिती महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाची ए, महा हाताना, हाताना हे महायुतीचं सरकार विकासाच्या गप्पा मारत कधी कधी हिंदुत्वाच्या गप्पा मारत पण या गप्पा मारत असताना पाठीमागच्या हातानं एका हातानं दिल्यासारखं दाखवायचं आणि दहा हाताने काढून घ्यायचं असं हे सरकार आहे साधा विचार करा लेकर शाळेत जातात शाळेत शिज पेन्सिल खोड रबर घेतात त्या शिज पेन्सिल रबर वर अठरा टक्के जीएसटी दिवाळीला गेला असेल तुम्ही मोटरसायकल घ्यायला तरुणानी कुठला हट्ट केला असेल पन्नास हजाराची मोटरसायकल घेतली तर सोळा हजार रुपये टॅक्स द्यावा लागतो लाडक्या बहिणीनं जेव्हा दाजीने दिवाळीला सांगितलं करंजा कर तेव्हा बहिणीने खोबरं किस्ताना बरोबर कळलं एकशे चाळीसचं खोबरं दोनशे ऐंशी ला गेलं दाजीनी सांगितलं शंकर पाण्यात केलं बहिणीने सांगितलं तेलाचा डबा डबाशी वाढला म्हणजे रवा असल मैदा असल तोरडाळ असल या प्रत्येक बाबतीत होणारी वाढ बघा पेट्रोल डिझेलचा वाढलेला खर्च बघा शिक्षणावर वाढलेला खर्च बघा म्हणजे उजल सारख्या गावात जेव्हा शिक्षणासाठी पोरांनी शिकावं शिकून मोठं व्हावं नोकरी करावी असं आपल्याला वाटत असत पण पोरांच्या शिक्षणावर येणारा खर्च बघा आणि मग तुम्हाला कळेल महायुतीचं सरकार विकासाच्या फक्त